नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रप्रेम, शौर्य आणि अभिमान यांचा संगम, विसापूर तिरंगा एकता रॅलीचे आयोजन. वीर जवानांच्या सन्मानार्थ विसापूर अभिमान सोहळ्यात ज्या रणधीर जवानांनी आपले आयुष्य पणाला लावून मातृभूमीचे रक्षण केले, त्यांच्या शौर्याला वंदन करण्यासाठी आणि एकतेचा संदेश देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावे, हाच या रॅलीचा उद्देश आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्याने दहशतवाद्यांवर केलेल्या निर्णायक कारवाईने भारतीय जनतेच्या मनात असलेला रोष योग्य त्या मार्गाने व्यक्त केला आहे. त्यांच्या पराक्रमास सलाम करण्यासाठी विसापूरमध्ये भव्य तिरंगा एकता रॅली आयोजित करण्यात आली आहे. आज तिरंगा एकता रॅली तारीख सोमवार 19 मे 2025, वेळ सकाळी 8 वाजून 30 मिनिटे वाजता सुरुवात झाली. आजी माजी सैनिक कार्यालय, विसापूर मार्ग, गावाच्या मुख्य रस्त्यांवरून मार्गक्रमण करून पुन्हा सुरुवातीच्या ठिकाणी सांगता. आयोजक आजी माजी सैनिक संघटना व समस्त विसापूर ग्रामस्थ. या दिवशी थोरा मोठ्यांच्या उपस्थितीत देशभक्तीपर घोषणांनी गाव दुमदुमेल. देशभक्त नागरिक, विद्यार्थी, युवक, युवती, महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले. चला विसापूरकरांनो, तिरंग्याखाली एकत्र येऊया. जय हिंद, जय जवान, जय भारत. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.